नमस्कार. आजच्या या विशेष बातमीपत्रात आपण दापोली शहरात घडत असलेल्या राजकीय घडामोडी, म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला दिसत असलेल्या घडामोडी आणि या घडामोडींच्या पडद्यामागचं राजकीय नाट्य नेमकं काय आहे आणि त्याचा काय परिणाम नजीकच्या काळातील राजकारणावर होऊ शकतो याविषयी बोलणार आहोत. दर्शको, दापोली नगरपंचायतीच्या विशेष समित्या स्थापन करण्यासाठी एका विशेष सभेचं आयोजन काल करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीचे वर्चस्व असलेल्या म्हणजे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष हे दोघेही महाविकास आघाडीचेच असताना यावेळच्या विशेष समित्यांवर मात्र महायुतीने निर्विवाद वर्चस्व मिळवलेलं आहे. शहराच्या राजकारणात आमूलाग्र बदल होण्याची ही नांदी असल्याचं म्हटलं जातंय. ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांनी शिवसेनेत केलेला पक्षप्रवेश आणि नगरपंचायत विशेष समिती निवडणुकीत महायुतीला मिळवता आलेलं हे वर्चस्व या दोन घटनांच्या अनुषंगाने आपण आजचं विश्लेषण मांडणार आहोत. दर्शको, नुकताच ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांनी बाहेर पडून आपला स्वतंत्र गट स्थापन केला आणि नंतर हा गट शिवसेनेत सामील देखील झाला. तर केवळ या नव्याने आलेल्या 5 नगरसेवकांमुळेच महायुतीला विशेष समित्यांवर हे वर्चस्व मिळवता आलं का? तर बिलकुल नाही. तर हे सगळं नेमकं कसं घडलं याची प्रक्रिया जर आपण समजून घेतली किंवा यामध्ये पडद्यामागे नेमक्या काय घटना किंवा पडद्यामागे नेमकं काय नाट्य घडलंय हे जर का आपण समजून घेतलं तर या शहराचं राजकारण नेमकं कोणत्या दिशेने सरकतंय आणि या राजकारणावर कोणत्या नेत्याचा सर्वाधिक प्रभाव आहे याचा एक अंदाज आपल्याला बांधता येईल. दर्शको, आपल्याला माहीतच आहे की राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यापासून स्थानिक पातळीवरच्या राजकारणात आणि त्यातही विशेषतः कोकणातील राजकारणात झपाट्याने काही बदल घडून येत आहेत. राज्याचे गृह आणि महसूल राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या दापोली मतदारसंघात तर या बदलांनी कमालीचा वेग घेतला असल्याचं देखील पाहायला मिळते. नुकत्याच झालेल्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिवसेनेच्या त्यांच्या शहरातील कार्यकर्त्यांनी त्यांना एक अनोखं गिफ्ट दिलंय. ज्याचा मी मगाशीच उल्लेख केला की ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेचे शहर प्रमुख प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर हे त्या पक्षप्रवेशाचे प्रमुख सूत्रधार आहेत असं थेटपणे त्या 5 नगरसेवकांकडून सांगितलं जात आहे. मात्र इथेच या शहराच्या राजकारणामध्ये एक मोठा ट्विस्ट आहे. ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांनी शिवसेनेत केलेला पक्षप्रवेश आणि त्यानंतर नगरपंचायतीच्या विशेष समित्यांवर महायुतीला मिळालेलं वर्चस्व या दोन्ही घटनांचा जर अत्यंत तर्कसंगतीने विचार केला तर या दोन्ही घटनांमागे एक वेगळीच तिराईत अशी क्रयशक्ती काम करते असं सहजपणे आपल्या लक्षात येईल. ती कशी ते आपण आता पाहूया.
पहिली गोष्ट, या पाचही नगरसेवकांमध्ये स्वतंत्र पद्धतीने राजकीय विचार करणारा एकही नगरसेवक नाही, नंबर 1. नंबर 2, या पाचपैकी 4 नगरसेवकांच्या नगरसेवक बनण्यात त्याच तिरायत शक्तीचा सिंहाचा वाटा आहे. आणि नंबर 3, गेल्याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या सर्व नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून ठाकरे गटात प्रवेश केला होता, तो सुद्धा त्याच तिरायत शक्तीच्या सांगण्यावरूनच केला होता. याचाच अर्थ हे पाचही नगरसेवक स्वतंत्रपणे एखादा राजकीय निर्णय घेऊ शकतात यावर फारसा विश्वास ठेवता येत नाही. हा झाला एक भाग. आता आपण पुन्हा कालच्या विषय समित्यांच्या निवडणुकीकडे बघूया. काल जी विषय समित्यांची निवडणूक झाली, ज्यामध्ये नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष हे पदसिद्ध अध्यक्ष असलेल्या 2 समित्यांव्यतिरिक्त उरलेल्या तीनही समित्या ह्या शिवसेनेला मिळालेल्या आहेत. आता हे 5 नगरसेवक शिवसेनेकडे आल्यामुळे या 3 समित्या शिवसेनेला मिळाल्या असं जे चित्र निर्माण केलं जात आहे ते अत्यंत चुकीचं आहे. या निवडणुकीला सत्ताधारी ठाकरे गटाचा एकही नगरसेवक उपस्थित राहिलेला नाही, त्यामुळे साहजिकच ठाकरे गटाकडून या विशेष समित्या मिळवण्यासाठी एकही अर्ज भरला गेलेला नव्हता. त्यामुळे स्वतंत्र गट स्थापन केलेल्या नगरसेवकांपेक्षा अर्थातच उपस्थित न राहिलेल्या सत्ताधारी ठाकरे गटाच्या नगरसेवकांमुळेच शिवसेनेला या समित्या मिळालेल्या आहेत असा त्याचा सरळ अर्थ होतो. म्हणजे या एवढ्या मांडणीवरून ही सगळी तिसरी शक्ती कोण हे आपल्या सहजच लक्षात आलं असेल. किंबहुना आजच्या आपल्या विश्लेषणाचा जो विषय आहे आणि त्याचं जे शीर्षक आहे त्यावरून देखील या तिसऱ्या शक्तीची आपण कल्पना करू शकता. दर्शको, दापोली शहराच्या राजकारणावर आपला वेगळा प्रभाव असलेले आणि त्या प्रभावाने दापोली नगरपंचायतीमध्ये सत्तेचं गणित जुळवण्यात किंबहुना हमखास सत्तेचं गणित जुळवण्यात यशस्वी ठरणारे आणि यामुळेच शहराच्या राजकारणात किंग मेकर म्हणून ओळखले जाणारे खालिद रखांगे यांनीच शहराच्या कालच्या अनपेक्षित घटनांची सूत्र फिरवलेली आहेत आणि हे मी अत्यंत खात्रीपूर्वक आपल्याला सांगतोय. या सगळ्या मागचे मुख्य सूत्रधार हा तोच किंग मेकर आहे ज्यांना आपण सगळेजण खालिद रखांगे म्हणून ओळखतो. खालिद रखांगे यांचे सर्वच पक्षातील मुख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासोबत असलेल्या हितसंबंधांमुळे म्हणूया किंवा त्यांचे असलेल्या अत्यंत मैत्रीपूर्ण संबंधांमुळे आता नव्याने शहराच्या राजकारणात काही बदल घडू लागले आहेत. या 5 नगरसेवकांना जे आत्ताच काही दिवसांपूर्वी शिवसेनेत दाखल झाले त्यांना स्वतंत्र गट स्थापन करायला लावून त्यांना शिवसेनेत पाठवण्याची कल्पना ही किंगमेकर खालिद रखांगे यांचीच आहे. नगरपंचायतीमधील विषय समित्यांच्या निवडणुकीला आपल्या समर्थकांसह अनुपस्थित राहून शिवसेनेच्या पारड्यात सर्व समित्या देणे ही घटनाच मुळी या पक्षप्रवेशामागे खालिद रखांगेच असल्याच्या गोष्टीला पुष्टी देणारी ठरते. आणि हे मी खात्रीपूर्वक अशासाठी सांगतोय की काल विषय समित्यांची निवडणूक झाल्यानंतर शिवसेनेचे काही मुख्य पदाधिकारी हे रखांगे यांचे आभार मानण्यासाठी त्यांच्या घरी दाखल झाले होते.
हा त्यावेळेचा फोटो बघा. या सगळ्या मंडळींनी रखांगे यांना तुम्ही विषय समिती निवडणुकीत भाग घेऊ नका अशी विनंती केली. फोटोत दिसणारे पदाधिकारी कोण कोण आहेत त्यांची नावं सांगण्याची गरज नाही, आपण सगळेजण त्यांना ओळखतो. दर्शक हो, सांगायचा मुद्दा हाच आहे की शहराच्या राजकारणातील सर्वच घडामोडी या रखांगे यांना डावलून किंवा खालिद रखांगे यांना वगळून होऊ शकत नाहीत, हे पुन्हा एकदा या शिवसेनेच्या लोकांनी सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळे नगरपंचायतीच्या सत्ता बदलाच्या या उंबरठ्यावर देखील खालिद रखांगे हेच किंग मेकर ठरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दर्शक हो, आपली दापोली ही राज्यातल्या राजकीय घडामोडीचं एक मुख्य केंद्रबिंदू ठरू लागलं आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला मागच्या नगरपंचायत निवडणूक आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये जे विभाजन झालं त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने त्याचा प्रत्यय आलेला आहे. आता पुन्हा एकदा राज्यातल्या मोठ्या राजकीय घडामोडीचं केंद्रबिंदू ही आपली दापोली ठरणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. निदान आता शहराच्या राजकारणात ज्या घडामोडी चालू झाल्या आहेत त्यावरून तरी त्याचे तसे आडाखे नक्कीच बांधता येऊ शकतात. आता अर्थातच याचा पुढचा टप्पा हा नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव आणण्याचा असू शकतो आणि त्यावेळी देखील खालिद रखांगे यांचीच भूमिका ही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मंडळी, या सगळ्या घडामोडी घडत असताना आणि विशेषतः त्या सर्व शिवसेनेच्या बाजूने किंवा शिवसेनेला फेवर करणाऱ्या ठरत असताना दापोली भाजपा केवळ वेट अँड वॉचच्या भूमिकेत शांत राहील असं समजण्याचं काही एक कारण नाही. मला एक marathi सुभाषित यावेळी आठवतंय, ते असं की प्राप्त काल हा विशाल भूधर, सुंदर लेणी त्यावर खोदा, असं ते सुभाषित आहे. प्राप्त परिस्थितीलाच संधी समजून त्यावर काम करणं हा राजकारणातील एक महत्त्वाचा गुण समजला जातो आणि सध्या प्राप्त परिस्थितीला संधी समजून काम करण्याची यंत्रणा भाजपाशिवाय इतर कुणाकडे फारसी असल्याचं दिसत नाही, हे देखील एक सत्य आहे. त्यामुळे आता भाजप देखील या परिस्थितीचा फायदा उचलण्याचा कसा प्रयत्न करतो हे पाहावं लागणार आहे. तुर्तास इथपर्यंत तरी शहराच्या राजकारणात किंगमेकर हाच खरा किंगमेकर ठरतोय हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मंडळी, इथेच थांबतो. आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं ते कमेंटमधून जरूर कळवा आणि अशाच नवनवीन विषयांसाठी आणि विश्लेषणात्मक बातम्यांसाठी पाहत राहा dnaन्यूजदापोली. नमस्कार.